नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रमिला साहू, ओरिसा, भद्रक येथे राहते. माझी 21 वर्षाची मुलगी तिच्या शिक्षणासाठी वसतिगृहात राहते. तिच्यावर दुष्टशक्तींचा प्रभाव पडला व अर्थातच तिच्या अभ्यासावरही याचा परिणाम झाला. तिचा अनेक प्रकारे छळ झाला होता. तिचे कपडे व तिच्या पुस्तकांची पानं आपोआप फाटत होती. तिने शिजवलेले अन्न लगेच शिळे होत होते. तिच्या आरोग्याची आम्हाला काळजी लागली होती. 2022मध्ये दासाजींनी आयोजित केलेल्या वरदीक्षामाला कार्यक्रमात आम्ही भाग घेतला. या नकारात्मक ऊर्जातून मुक्त होण्याचा संकल्प घेऊन माझ्या मुलीने वरदीक्षामाला घातली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य आशीर्वादाने ह्या दुष्परिणामापासून ती पूर्णपणे मुक्त झाली. ह्यापुढे ती सामान्य आयुष्य जगत तिच्या शिक्षणावर केंद्रित करू शकली. माझ्या मुलीवर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझी अपार कृतज्ञता व असंख्य धन्यवाद.